S R K C S C G R आणि Seti या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा सर स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण शासनाच्या नवनवीन जी आर तसेच इतर काही योजनांची वेळोवेळी अपडेट आणि माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आज देखील आपण अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा. मित्रांनो, ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांचं नुकसान झालं आणि शासनाने निधी मंजूर केला, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा अनुदान मंजूर होऊन पण त्यांच्या खात्यात रक्कम ही जमा झाली नाही. तर मित्रांनो, त्याचा महत्त्वपूर्ण कारण असा की बरेच शेतकरी बांधवांनी फार्मर I D काढले नाही, त्यामुळे त्यांना या ठिकाणी त्यांच्या खात्यात रक्कम जमा झाली झाली नाही. आणि त्यानंतरचा जो कारण आहे, बरेच शेतकरी हे सामायिक आहेत आणि बरेच शेतकरी हे मयत असल्यामुळे त्यांच्या खात्यात ती रक्कम वर्ग करण्यात आली नाही. तर मित्रांनो, त्या शेतकरी बांधवासाठी या ठिकाणी आनंद आनंदाची बातमी अशी आहे की मित्रांनो, त्यांना आता व्ही के नंबरद्वारे ई केवायसी ही पूर्ण करावायची आहे. आपण सी एस सी महा ऑनलाईन या वेब पोर्टलवर जायचं आहे आणि तिथून आपल्याला ई केवायसी ही पूर्ण करावायची आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांची एकापेक्षा अधिक गावामध्ये जमीन असेल तर त्यांचं या ठिकाणी फार्मर I D निघाले नाही, कारण त्या ठिकाणी एका गावची जर आपण फार्मर I D काढली तर त्या ठिकाणी दुसऱ्या गावची जमीन आपल्याला ऍड करता आली नाही, सी एस सी सेंटरवर पण करता आली नाही आणि संबंधित तलाठी अधिकाऱ्यांच्या लॉग इनला पण ही सर्व्हिस उपलब्ध नाही. तर मित्रांनो, त्यांच्यासाठी पण आता व्ही के नंबरच्या माध्यमातून आपल्याला ई केवायसी ही पूर्ण करावायची आहे.
तर मित्रांनो, व्ही के नंबरची लिस्ट ही आपल्याला संबंधित तहसील कार्यालयाकडून घ्यायची आहे. संबंधित तलाठी पण आपल्याला हे व्ही के नंबरची आपल्याला यादी देतील आणि त्या व्ही के नंबरनंच आपल्याला ई केवायसी ही पूर्ण करावायची आहे. तर मित्रांनो, व्ही के नंबर आपल्याला प्राप्त झाल्यानंतर सी एस सी महा ऑनलाईनच्या पोर्टलवरती आपल्याला ही ई केवायसी करायची आहे आणि ई केवायसी ओ टी पीच्या माध्यमातून पण आपण करू शकता आणि आपल्या थंबच्या माध्यमातून पण आपण ई केवायसी ही पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला आपण जर सी एस सी बांधव असाल, आपण जर ऑनलाईन सेवा देत असाल तर आपल्याला ई केवायसी कशी करायची याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा.
यासाठी आपल्याला सी एस सी महाऑनलाईन पोर्टलवर यायचं आहे आणि I D password टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर डॅशबोर्डवरती आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे आणि खाली स्क्रोल केल्यानंतर आधार प्रमाणीकरण या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या खाली नैसर्गिक आपत्ती शेती पिके नुकसान मदत या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी विशिष्ट क्रमांक प्रविष्ट केल्यानंतर सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे
सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्यांचं गाव, त्यानंतर गट नंबर आणि पिकाचा प्रकार आणि एकंदरीत बाधित जमीन किती आहे ते दाखवले जाईल आणि वितरित केलेली अनुदानाची रक्कम दाखविली दाखविली जाईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांचे पूर्ण नाव आणि आधार नंबर आणि जो संबंधित आपण अकाउंट नंबर दिला होता तो अकाउंट नंबर आपल्याला या ठिकाणी I F C code देण्यात येतील. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बरेच ऑप्शन आहेत. जर आपल्याला आधार आणि आपली जमीन जर मान्य नसेल तर आपण त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे किंवा आपल्याला गट मान्य नसेल, चुकीचा असेल तर आपल्याला त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जर आपल्याला बँकेची डिटेल्स ही चुकीची वाटली तर आपल्याला त्या ठिकाणी सिलेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आधार, गट नंबर आणि बँकेची डिटेल जर आपल्याला मान्य नसेल तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आधारनुसार जर नाव आपलं बरोबर नसेल तर या आपल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एकंदरीत मित्रांनो या ठिकाणी जर आपली सर्व माहिती बरोबर असेल, अचूक असेल तर आपल्याला नो ग्रीव्हन्स या ऑप्शनवरती सिलेक्ट ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सिलेक्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आधार ई केवायसी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला दोन पर्याय देण्यात आलेले आहेत, एक ओ टी पी आणि एक बायोमेट्रिक. तर मित्रांनो या ठिकाणी कस्टमर जर आधारला मो-, मोबाईल नंबर लिंक असेल तर आपण ओ टी पीच्या माध्यमानं ई केवायसी पूर्ण करू शकता किंवा बायोमेट्रिकच्या माध्यमानं पण आपण या ठिकाणी केवायसी पूर्ण करू शकता. तर मित्रांनो ओ टी पीच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी केवायसी पूर्ण करायची आहे. तर यासाठी आपल्याला ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे आणि I agree वरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करून सेंड ओ टी पी या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो या ठिकाणी ओ टी पी जाईल शेतकऱ्यांना आणि ओ टी पी तो आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि व्हेरीफाय या ओ टी पी या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता
आधार प्रमाणीकरण यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर आधार प्रमाणीकरण पावती या ठिकाणी मिळेल. ती पावती आपल्याला शेतकऱ्यांना द्यायची आहे आणि ही पावती निघाल्यानंतर मित्रांनो ई केवायसी पूर्ण झाल्यानंतर दोन ते तीन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतली. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून मित्रांनो या अनुदानापासून कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही. मित्रांनो अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत आलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा.
तर मित्रांनो लवकरच भेटूया पुढील अपडेटसह, पुढील माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.